सारसबागेकडून दांडेकर पुलाच्या दिशेनं जाताना पर्वती पुलाजवळ जनता वसाहत जवळून जाणारा मुठा कालवा आज सकाळी 11:15च्या सुमारास फुटल्यानं सिंहगड रस्त्यावर एकच हाहाकार उडाला आणि क्षणातच होत्याचं नव्हतं झालं. कॅनॉलमधून मोठ्या प्रवाहानं बाहेर पडलेल्या पाण्यानं दुचाकी चारचाकी आपल्या कवेत सामावून घेत थेट रस्ता व्यापला आणि पलीकडेच असणाऱ्या झोपडपट्टीत पाणी घुसलं. अचानक घुसलेल्या या पाण्यानं नागरिकांची भंबेरी उडाली. पाण्याचा प्रवाह इतका भयानक होता की काही झोपडपट्ट्या थेट वाहून गेल्या. याबरोबरच काही नागरिक वाहून गेल्याची भीती देखील येथील नागरिक व्यक्त करतायत. मात्र याला अद्याप प्रशासनानं दुजोरा दिलेला नाहीये. दरम्यान अग्निशामक दलाचे जवान आणि पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेतली असून झोपडपट्ट्यांमध्ये अडकलेल्या नागरिकांना बाहेर काढलंय. जवान आणि पोलिसांनी रस्सीच्या सहाय्यानं नागरिकांना बाहेर काढलं.
सिलेंडर जाऊ द्या, घरातलं सामान हो घरच आले अख्खं बघ.
तर यावेळी एक महिला पोलीस अधिकारी एका चिमुकल्याला आपल्या पाठीवरून घेऊन नेत असतानाचं दृश्य हृदयद्रावक होतं. घरात पाणी शिरल्यामुळं नागरिकांच्या घरांच्या भिंतींना तडे गेलेत, तसंच जमिनीवर असलेल्या फरशीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय.
ते भिंत ढासळली.
घरातील सर्व वस्तू तसंच टीव्ही, फ्रीज, अंथरूण आणि इतर वस्तू पाण्यानं भिजल्यानं त्यांचं नुकसान झालंय. अनेकांचा समस्त संसार या पाण्यात वाहून गेला. पायी पायी करून जोडलेल्या वस्तू या पाण्यानं गिळंकृत केल्या. कुणाचं गॅसचं सिलेंडर तर कुणाची भांडी, कपडे, अडनिड्या वेळेसाठी सांभाळून ठेवलेले पैसे असं सर्वच काही वाहून गेलं. यामुळं महिला वर्गामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून कोलमडलेला संसार आता कसा सावरायचा हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा ठाकलाय. या सगळ्यात आपल्या डोळ्यासमोर रात्रंदिवस कष्ट करून उभा केलेला संसार वाहून जात असताना महिलांना मात्र अश्रू अनावर होत होते. अखेर त्यांनीही टाहो फोडत या हृदयद्रावक घटनेचा जाब प्रशासनाला विचारला, पण प्रशासन मात्र यावेळी निरुत्तर झालं होतं. दरम्यान या घटनेमुळे पानशेत धरण फुटल्याच्या घटनेचा प्रत्यय नागरिकांना आला. तर या धरणफुटीबाबत आजोबांकडून ऐकलेल्या कहाण्या नातवांनी आज प्रत्यक्ष अनुभवल्या. दरम्यान सकाळी 11:15 वाजता घडलेल्या घटनेचा आढावा घेण्यासाठी स्थानिक नगरसेवक आणि महापौर दुपारी सुमारे 1 ते 1.5 वाजता पोहोचल्यानं संतप्त नागरिकांनी महापौरांसहित स्थानिक नगरसेवकांना घेराव घालत जाब विचारला.
महापौर मुक्ता टिळक यांनी बाधित नागरिकांना नुकसान भरपाई देण्याचं आश्वासन दिलंय. त्याचप्रमाणे दोषींवर कडक कारवाई करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलंय. तर बाधित नागरिकांना जवळच्या शाळेत स्थलांतर करण्यात येणार आहे असंही त्या म्हणाल्या.
कालावधी आपल्याला कमी मिळतो दुरुस्तीसाठी, ही फार मोठी एक अडचण आहे. दुसरी एक महत्त्वाची अडचण आहे की हा कालवा 202 किलोमीटरपर्यंत इंदापूरला जातो. 4 तालुक्यातल्या सिंचनासाठी हा कालवा तिथं जातो आणि सतत मागणी असते आणि हा सतत कालवा 3-3, 4-4 महिने एका रोटेशनला चालू राहतो. म्हणजे निश्चितचपणे कालव्यावरती हा ताण पडतो आणि जो कालावधी मिळाला पाहिजे होता दुरुस्तीला तो मिळत नाही. यामुळे अशी ही घटना आणि ही जी आता घडलेली आहे एक अपघात म्हणूनच घडलेली आहे. कारण या ठिकाणी आपण बघितलेलं आहे की अगदी पेड लेवलच्या खालूपासून फाउंडेशनमधून लिकेज सुरू झालं आणि ते असं लक्षात आलं नाही आहे. नाहीतर तातडीच्या ज्या काही दुरुस्त्या आहेत आपण सतत पाहणी करून ज्या ज्या शक्य आहेत त्या तातडीने करून ज्या ज्या शक्य आहेत त्या तातडीने करत असतो. मग एवढा चांगला नाही, कारण कसं होतंय की शहर हद्दीमध्ये 28 किलोमीटरला दोन्ही बाजूनी सर्व्हिस रोडला आपण बघितलं, इथं बघा, या बाजूला बघा, इथं लगेच इथं बांधकामं सुरू झाली. अनेक एन्क्रोचमेंट नागरिकांनी या केले. या ठिकाणी जो निरीक्षण पथ असतो तो निरीक्षण करण्यासाठी कालव्याचा असतो, सर्व्हिस पथ असतो तो इमर्जन्सीला दुरुस्तीसाठी असतो. हे भाग तरी नागरिकांनी मोकळे ठेवले पाहिजे. या निमित्ताने आम्हाला हे सर्व अतिक्रमण आपल्याला होत नाही म्हणण्यापेक्षा कसं आहे या ठिकाणी की धोकादायक ठिकाणी नाल्यामध्ये लोक घरं बांधतात, असे अनेक विषय आहेत ज्या विषयासंदर्भात मला काही कॉमेंट करायचे नाहीत. पण माझ्या ठिकाणी आम्ही हजारो लोकांना नोटीस दिली आहेत. आमच्या अशा प्रकारच्या कारवाई सतत चालू असतात. आता देखील आम्ही एक मोठी कारवाई लागवत होतो, पण बऱ्याच वेळेला पोलीस बंदोबस्त न मिळणे, काही त्याला यंत्रसामुग्री न मिळणे त्या मशिनरीला, कारण मोठ्या प्रमाणात कारवाई लागत असल्यामुळं आणि अनेक ठिकाणी अतिक्रमण आणि झोपडपट्ट्या असल्यामुळं एक झोपडी 10 पाडाच्या तरी पण हजारो लोक जमा होतात, विरोध करतात. नागरिक या ठिकाणी काही कुठल्या प्रकारचे सहकार्य करत नाहीत. पोलीस आहे, सर्वांचीच ही जबाबदारी असं माझं मत आहे. जलसंपदा खात्याची आहे, पण हे सर्व धरणं कालवे ही जनतेचं आहेत, राष्ट्रीय संपत्ती आहे, आपल्या सर्वांचंच हे असं माझं मत आहे. आम्ही जबाबदारी घेतो, आम्ही निश्चित घेतो जबाबदारी, पण त्यामध्ये सर्वांनी सहकार्य केलं तर हे शक्य आहे. आपण आपले कालवे, नदी नाले स्वच्छ का ठेवू नये आपण जनतेने, असा माझा लोकांना सवाल आहे.
करून खात होतं ती सगळं आमचं वावर गेलं. काय करायचं, सगळं करून खात होतं ते सगळं कामावर आलो माघारी, अहो, सगळं आमचं तर एक घर ना घर गेलं. घर ना घर वाड्याच्या सगळं सगळं गेलो आमचं. आता करायचं आता सांगा बरं.
त्याला फक्त सरकार
पाणी गेला सगळं, कपाट काय सगळं नाही आमच्या घरात. सगळं आमचं खाया पियाचं सगळं गेलं. गरीब आम्ही करून खाणार माणसं होतो. काय सगळं राहिलं नाही हो आमचं. आम्हाला कोण भरतं? शेताची माझ्या कागद सगळं वावर काय करायचं? आम्ही करून खाणार रोज माणसं.
हा ती पलीकडे गाडी होती.